तर नमस्कार मंडळी, मी आहे Dipesh Bhuvad आणि Kokan With Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आता बऱ्याच दिवसांनी Harnai बंदराला आलोय परत. तर बघूया Harnai बंदरावर किती गर्दी आहे ते आपण बघूया आता, कारण आत्ताच आलो जस्ट. तर जाऊया आता मच्छी बघायला. तर मंडळी आपण आता हर्णैच्या बंदराच्या इथे आलोय. तर इथे मच्छी मार्केट बोलतो आपण. तर बघतोय आपण गाड्या आहेत पण गर्दी नाहीच आहे आता. कधी कधी गर्दी असते, कारण शक्यतो शनिवार रविवारी गर्दी असते. तर आपण बघूया या मधल्या दिवशी किती गर्दी आहे ती. तर हे बघा आपण आता इथे आलोय. गाडी कुठं गाडी लावतो कुठे इथे फुल पाहिजे गाडीची, काही गाडी घ्यायला लागेल. तर म्हणजे आपण बघतोय की आपण आता इथे आलोय, गाडीवरून उतरलो. हा प्रतीकदा पण कसा, काय प्रतीकदा कसा आहेस? बरं आहेस. तर म्हणजे बघा दादा पण आलाय पुण्यातून. बऱ्याच ब्लॉगमध्ये तो दिसत नव्हता, तर तो आता आलाय. तर आपण काम चालू होतं आपला, पण बोललो आपण जाऊन येऊया हर्णैला. तर मंडळी बघतोय की अगोदर आपण मागच्या वेळी जो हर्णैचा ब्लॉग केला होता त्यावेळी पाणी लांब होतं, आता पाणी पण किनाऱ्याच्या जवळ आलंय. तरी बघतोय आता की आता बोटीतून इथे कोळंबी मोठी आहे ती काढलेली आहे बाहेर. तर म्हणजे हा बघतोय आपण हर्णैचा समुद्र किनारा आहे, तर बीच हर्णैचा, आणि इथे हर्णैचा मच्छी मार्केट आहे पूर्ण. तर म्हणजे आपण बघतोय आपण आता चौघे जण पण आलोय आणि आता आपली फोटोग्राफी चालू आहे. तर प्रत्येक दादा फोटोग्राफी करतोय इथे, बघूया कशा प्रकारे फोटो काढतोय तो. आणि आज दुपार आहे तरी पण ऊन जास्त नाहीच आहे, कारण आवरण म्हणतात याला आपल्याकडे, कारण कधी कधी पाऊस पडतो त्यामुळे जरा ऊन पण कमी आहे आणि बरं वाटतंय. आणि आत्ताच आलो हर्णैला, तर बघूया अजून पुढे किती गर्दी आहे ती बघायला मिळणार आहे आपल्याला. तर मंडळी बघतोय आता आपल्याला गर्दी बघायला मिळते इथे, तर जाऊया आपण पण पुढे बघायला अजून किती गर्दी आहे ते आपण पुढे गेल्यावर बघूया. तर इथे बघतोय की कसे खेकडे आहेत, कोणत्या प्रकारचे आहेत.
मावशे, याला काय याला काय बोलतात? नाही नाही, प्रकार कोणता आहे? खेकडाच आहे ना? हा वाटा कशाला आहे? नाही. तर मंडळी बघूया आता ही पापलेट पण आहेत आणि मोठी कोळंबी आहे. तर मावशीला विचारूया. व्हाईट कोळंबी ना? हा. आणि हा पापलेट कसा आहे आता?
आता पॉपलेट बाराशे रुपये किलो आहे.
बाराशे रुपये किलो.
आम्ही ताटवर विकतो ना, नगावर.
हा
आता हा न- ताट आम्ही बाराशे सांगतो, हजाराला देऊन टाकतो.
हा. तर मंडळी बघतोय की बाराशेला पूर्ण ताट असतो, पण एकत्र केल्यावर ते हजाराला विकतात. आणि ते व्हाईट कोलंबी ना?
हे पाचशेला आहे, आम्ही चारशेला देऊन टाकतो.
बघूया, पाचशेला आणि चारशेला. आणि अजून काय आहे आपल्याकडे?
खेकडे आहे.
खेकडे.
संपली मच्छी.
हा हा.
संपली, संपायला आला ना मार्केट.
हे खेकडे पण दोन प्रकारचे आहेत ना जरा? हा, वेगळे. तेच बरोबर, मला वाटलं काही दुसरं नाव असेल परत असं आहे.
नाही नाही, खेकडा.
हा
चिमोरी बोलतात ना, चिमोरी.
हा. तर मंडळी बघतोय आपल्याकडे सर्वीकडे ते गर्दी बघायला मिळते आणि सर्वीकडे पापलेट आणि व्हाईट कोळंबीच आहे. त्यासोबत आपण जरा पुढे जाऊ बघण्यासाठी.
नवीन मच्छी ट्राय कर.
तू काय बघितलंस कुठे?
काय कुठे आम्ही अजून काय नाही बघितलं, बघायचं अजून काय आपली.
तर मंडळी बघतोय इथे सुकी मच्छी म्हणजे सुकट म्हणतोय, सुकट बगी वगैरे बरेच प्रकार आहेत. तर मावशी सुकटचं हा हे किती आहे, कसे आहे?
सोरा, बोंबील, खारा मासा.
हा. तर मंडळी बघतोय अशा बऱ्याच प्रकारचे आहेत सुकवलेले मच्छी. तर पापलेट सुद्धा आहे सुकवलेल्या. तर मंडळी आपण तिकडे जेवढी मच्छी बघतोय तर नेण्यासाठी इथे थर्मास सुद्धा आहे. म्हणजे बाहेरून जे पर्यटक येतात ते या थर्मासद्वारे सुरक्षित मच्छी बाहेर नेतात. त्यासाठी बघतोय इथे थर्मास ब-, आहेत बरेच असे. तर मंडळी आता बघतोय आपल्याकडे स-, इथे पापलेट आणि व्हाईट सुरमई, व्हाईट कोलंबी या दोनच आहेत बऱ्याच ठिकाणी. आणि या ठिकाणी आपल्याला सुरमई पण बघायला भेटते.
काका धरवायची
नाही नाही, एवढी पंचवीस रे. मावशे सुरमई कशी आहे? तर मंडळी बघतोय हे पंचवीसशे रुपये सु-, सुरमई आहे. तर बघतोय सुरमईचा सुद्धा रेट कसा आहे तो पंचवीसशे रुपये. आणि आता जास्तीत जास्त ओल्या मच्छीमध्ये पापलेट, व्हाईट कोळंबी आणि सुरमई हे तीनच प्रकार आहेत. बाकी आपण म्हणतोय ते बग्या, सुकट वगैरे आणि ह्या सर्व सुके आहेत.
तर म्हणजे आपण आज काय काय मच्छी आहे इथे हर्णैला त्या बघण्यासाठी आलोय. तर बघूया जास्तीत जास्त या हर्णे बंदरातला आजचा दिवस एक्सप्लोअर करूया आणि काय काय आहे ते बघूया.
काय देव काय पाहिजे ते बोल माझ्या बा. काय पाहिजे?
तर मावशी वाटा कसा याचा? हे कसे आहेत पापलेट? पंधराशे. आणि हे काय आहे?
ते हलवा,
हलवा सुरमई
सगळे आठशे पाचशे नी देणार.
हा. आणि ही काय व्हाईट कोलंबी ना, तिचा कसा रेट?
आठशे कोलबी.
आठशे. तर मंडळी बघतोय ही आठशेची कोळंबी आणि ती पंधराशेची पापलेट. तर बघतोय एवढीच मच्छी आहे सध्या आता.
काय देव कोलबी देव.
तर आपण बघतोय की आज गर्दी कमी आहे हर्णे बंदरावर, त्याचबरोबर पाणी जास्त पुढे आलंय, इथे काठापर्यंत आलंय. आणि आता संध्याकाळी जास्तीत जास्त मच्छी बाहेर आणतायत. तर पलीकडे बघितलं तर होडीमधून मच्छी काढतायत बाहेर. मंडळी बघतोय आपण इथे मोठी सुरमई बघतोय, केवढी मोठी आहे ते आपण इथे बघतोय आता. तर काय सुरमई घेतोयस ना? तर बघूया मंडळी आपण सुरमई घेऊया. जरा गावात येणाऱ्या मच्छ्या बऱ्याच असतात, पण सुरमई जास्त कधी आपल्या गावात येत नाही, कारण सुरमई एक नंबरची आहे शेवटीला आणि महाग सुद्धा असते. पण ते आज बघूया आपण सुरमई घेऊन जातोय आज. तर बघूया सुरमई किंवा पापलेट दोघांपैकी एक कोणतं तरी घेऊया. पापलेट पण खूप छान लागतं. तर मंडळी बघूया मच्छी अशी बरीच आहे.
इकडे ये. इकडे दोघांचं एकत्र ठेव आणि एक याचं
तर मंडळी बघूया आपण ही व्हाईट कोलंबी आहे ती पण घेतोय आणि एक प्लेट हे पण घेऊया, सुरमईचं पण घेऊया.
हे बारीक कसं वाटत नाही का, नाही मोठे आहेत ना एकदम.
हां
एक दोन तीन आहेत.
आमचं पण दिसू दे. तर मंडळी बघतोय पापलेट पण आहे, हा दादाने घेतलेला आहे. तर मंडळी बघतोय ही व्हाईट कोलंबी कशी सोलतायत ते आपण बघतोय आता.
तिघे भाऊ पण आहे, तिघे पण एक दोन तीन. मी मोठा, तो दोन नंबर, हा तीन नंबर.
तर हे बघतोय कशी सोप्या पद्धतीने ही कोळंबी सोलतायत. मोठी कोळंबी आहे. तर म्हणजे आपण व्हाईट कोळंबी आणि परत सुरमई घेत होतो. त्यानंतर आपला विचार बदलला, तर म्हणालो सुरमईच्या पेक्षा पापलेटच घेऊया. तर बघूया कटिंग कशी होते पापलेटची. तर मंडळी बघतोय आपण घेतलेल्या पापलेटची आता मावशी कटिंग कशी करते. बघ ते बघ. तर हे बघा, हे कटिंग केलेली झाले. त्यानंतर हे कटिंग करायचे आहेत आणि सोप्या पद्धतीने कटिंग करतायत. तर म्हणजे आपण जेव्हा आलो तेव्हा ऊन जास्त नव्हता, त्यानंतर आता ऊन वाढलंय. त्या प्रत्येकदा तू कोणता वाटा घेतलास?
पापलेट,
पापलेट आणि कोळंबी.
कोळंबी पण
हा, तर म्हणजे बघतोय आपले पापलेट आता कटिंग करून झालेत. त्यानंतर कोळंबी पण घेतली आपण.
बारीक एवढं कमी दिले एक टाका नाही असा वाढलाय तुला फुकट वाढलाय.
मावशी, ही मच्छी किनाऱ्यावर किती वाजता येते साधारण?
इथे किनाऱ्यावर बाबू येते साडेचारला, त्याचं सगळं होईपर्यंत पाच साडेपाच वाजता.
बाराशे दोघांचे बाराशे यायचे ना? अकराशे.
हा
रात्री आम्ही साडे साडेसात वाजेपर्यंत मासे विकायला असतो.
हा अकराशे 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 अकराशे. तुझ्याकडे किती आहेत?
हा तर म्हणजे बघतोय मावशीने सांगितलंय साडेचार पर्यंत किंवा मच्छी येते. तर तयारी करण्यासाठी वेळ लागतं, साडेपाच सहा वाजतात. तर नंतरला रात्री किती वाजतात?
साडेसात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत आम्ही इथे असतो.
आठ वाजेपर्यंत होतं सर्व. तर आता गर्दी कमी आहे वाटतं सध्या ना?
आता गर्दी आहे व्हायचं जरा गर्दी.
हा, जास्त शनिवार रविवार असते काय गर्दी?
शनिवार रविवारची जाम असते, रविवारची जाम गिऱ्हाईक असते, नाही तर रात आम्ही शनिवार
हो, हम्म कधी कधी चालायला पण जागा नसते एवढी असते, मी पण बघितलं.
शनिवार रविवारची शन शनिवार आता रविवारची.
चालेल. हा हा, ठीक आहे, चला येतो मावशी, चला येतो. हा जय. तर मंडळी बघतोय आपण आता मच्छी घेतली, तर आपण आता निघालो. तर बघतोय गर्दी आहे, पण गर्दी सध्या कमीच आहे, कारण शन शनिवार रविवारी गर्दी असते.
तर आपण आता मच्छी घेतले, आपण जाऊया आता. तर हे बघतोय आपण मासे पकडण्यासाठी कसे जाळे आहेत.
झाला म्हणतात झाला.
तर या जाळ्यामार्फत मच्छी पकडली जाते, ते आपल्याला माहीतच आहे. पण आता आपण जाताना समोरच आपल्याला दिसलं. तर म्हणजे बघतोय इथे समोरच मोठ्या होडीचं म्हणजे जहाजाचं काम चालू आहे. तर या किती मोठ्या होड्या आहेत ते आपण बघतोयच. आणि समोरच बऱ्याचशा छोट्या होड्या सुद्धा आहेत.
जायचं मुंबईला.
तर बघ, तर म्हणजे आपण बघतोय आपण दोघांनी पण दोन दोन वाटे असे घेतलेले आहेत. जाऊया ना घरी?
ले मी नाही घालत आहे.
तर आपण आता निघूया, घरी जाऊया. आपण एवढी मच्छी घेतले तर प्रत्येकदा काय घ्यायचं होतं काय अजून?
सुकट यायची सुकी अजून.
काय सुकट पण घ्यायची आहे, मग तेव्हा का बोललाच नाही? तर मंडळी बघतोय प्रत्येकदा बोलला परत सुकट घ्यायची आहे, म्हणजे आपली सुकी असते ती, ते घेऊया आपण. तर आता घरी निघालेलो, पण प्रत्येकदाला आठवण झाली सुकी म सुकट घेऊया. तर मुंबईला न्यायला घेतोयस की?
हो, मुंबईला न्यायला लागते.
तर मुंबईला न्यायची त्याला, मुंबईला न्यायला बरे बरी पडते, कारण सुकी आपण जास्त काळ ठेवू शकतो.
असं व्हिडिओ नको करू.
मावशी सुक सुकट पाहिजे, सुकट सुकी. हम्म. तर मंडळी बघतोय आपण हे सुकटचा दोनशे रुपये किलो आहे. तर आपण घेऊया, प्रत्येकाला पाहिजे. हे सुकी सुकट बरी पडते, कारण डब्यात ठेवून आपण कधी करू शकतो.
पाचशे बघू नको क्लीन धागा बिगा सगळा काढ.
तर बघूया एक किलो घेऊया आता सुकी सुकट.
पंधराशे बावीस सदतीसशे बाराशे आणि ही क्वालिटी. अरे बा हो, पण पापलेट काय आवाज किती लाव काय मोबाईल घेते सर? पण आमचा बी मोटार नको मारू. तुम्ही जर आज पाचशे रुपये दिला तुला कशात.
तर मंडळी बघतोय आपण एक एक किलो सुकट घेतली सुकी.
तर आपण आता जाऊया. तर म्हणजे हा आपला हर्णे बंदराचा दुसरा ब्लॉग आहे. पहिल्या ब्लॉगवर सुद्धा जेव्हा आलेलो त्यामुळे त्या दिवशी गर्दी होती आणि गाड्यांची पण एवढी गर्दी होती, माणसांची पण एवढी गर्दी होती, म्हणजे चालायला जागा पण नसते त्यावेळी. म्हणजे सन-, शनिवार रविवारी गर्दीच असते. तर आता हा मधला वार आहे त्यामुळे गर्दी कमी आहे. तर म्हणजे आपली आता मच्छी घेऊन झाले, आपण जाऊया घरी. बाहेर पडलो आपण रस्त्यावर इथे. तर म्हणजे येताना आपण Dapoli कडून आलो, Dapoli आपलं काम होतं त्यामुळे Dapoli तून आलो. तर आता डायरेक्ट आपण घरी जाऊया, कारण दुसरा रोड पण आहे आपल्या जाण्यासाठी, तर त्या मार्गे आपण जाऊया आता. तर म्हणजे बघतोय आता गर्दी सध्या कमीच आहे, तर आपण निघालो. म्हणजे दादा गाडी चालवते आता, मी पाठी आहे. तर बघतोय दादा पण आलेला आहे पाठी एन्टॉर घेऊन. त्या मच्छी मार्केटच्या बाहेर आपण पडलो तर सरळ रस्ता गेला तर Dapoli त गेला आणि इकडे लेफ्टला गेला तो आपण आंजर्ला रोडनी घरी जाणार आहोत. तर म्हणजे बघतोय आता हा Harnai पाच पंढरीचा समुद्र किनारा आहे. तर बघतोय दादा पण पुढे गेला. तर म्हणजे या समुद्र किनाऱ्याच्या बाजूलाच आपला श्रीरामाचं मंदिर आहे. म्हणजे श्रीराम नवमीला आपण त्या ठिकाणी व्हिडिओ केला होता, ब्लॉग केला होता श्रीराम नवमीचा, तर याच पाच पंढरीमधील आहे. तर बघा या समुद्र किनाऱ्याच्या बाजूलाच कसं श्रीरामाचं मंदिर आहे. तर म्हणजे आपण व्ह्यू पॉइंट बघितला तर हा बघा पाच पंढरीच्या वरती हा इथं व्ह्यू पॉइंट आहे. तिथून हा संपूर्ण समुद्र किनारा हा दिसतो. तर म्हणजे आपण Harnai ला आता बंदरावर आलेलो होतो. तर आपण पापलेट आणि व्हाईट कोलंबी घेतलेली आहे. तर घरी जाऊया आता, घेऊन झालं आपलं, दोन प्रकारच्या मच्छी घेतल्या. तर आता आपण जाऊया. तर म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.